चला आज दाखवते work केलेले blouse जे की खूप सुंदर झालेले आहेत. आणि हे blouse फक्त आपण अरीवर्क केलेले आहेत, शिवलेले नाही आहेत. कारण ज्या ताईंकडून हे blouse आले आहेत आपल्या, त्या स्वतः टेलर आहेत, त्यामुळे त्या स्वतः शिवणार आहेत, फक्त आपल्याकडे work करायला आले होते. तर चला मग एक एक करून सांगते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे देखील सांगणार आहे की ब्लाऊजची प्राईस कशी ठरवली जाते. म्हणजे काही काही जणींचा असतं ना, work करता येते पण प्राईस ठरवता येत नाही की किती, कोणत्या रेंजला किती प्राईस सांगायची वगैरे. तर ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि याची प्राईस मी किती घेतली हे देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला पूर्ण कळेल डिटेल्समध्ये की प्राईस कशी ठरवली जाते आणि डिझाईन पण कशा झालेल्या आहेत त्या. तर चला मग सुरू करते, एक एक करून तुम्हाला दाखवायला सुरू करते. तर ही पहिली डिझाईन आहे जी की मी आत्ताच कंप्लीट केली आणि आत्ता त्यांना आपल्याला हे blouse नेऊन द्यायचे आहे. तर हे पाहू शकता, ही अशी याची sluees आहे. आता हे blouse शिवलेले नाही आहेत, तर त्यामुळे तुम्हाला थोडे दिसताना हे दिसतील. शिवलेले blouse अजून छान दिसतात, म्हणजे तुम्हाला पण कळतं. तर ही याची sluees आहे, खूप अशी भरगच्च sluees आहे, इथं तुम्हाला दिसतच असेल. त्यानंतर ही ह्या साईडला अशी दुसरी sluees आहे, खूप हेवी अशी भरगच्च sluees आहे. हा पॅटर्न जास्त साऊथला चालतो, आपल्या इकडे एवढा नाही चालत, पण तरी पण आता बऱ्यापैकी करतात. तर हे पाहू शकता, खूप सुंदर असं याच्या दोन्हीही sluees झालेले आहेत, हे तुम्हाला इथं दिसत असेल असं. त्यानंतर हा आहे याचा बॅकचा पार्ट, जो की पाठीमागचा गळा येणार आहे, आणि हा येणार आहे याचा पुढचा गळा. तर पुढचा गळा देखील खूप सुंदर असा झालेला आहे, हा इथं तुम्हाला दिसत असेल. इथला एक स्टोन जस्ट आत्ता पडला माझ्या हातात, कारण की ते थोडंसं ओलं होतं आणि मी blouse हातामध्ये घेतला, कारण तुम्हाला जसं सांगितलं मी आत्ता जस्ट हे blouse बनवलेलं आहे मी ते. तर हे बघू शकता, हा पुढचा गळा आहे. आणि पुढचा गळा तुम्हाला कसा ठरवायचा, खूप जणींना कळत नाही की हा उजव्या साईडचा होतोय की डाव्या साईडचा, तर ते पण सांगते. तुम्ही काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही असा गळा आखता ना, त्यावेळेस तुम्ही तुमच्या अंगावरती असा blouse पीस टाकून पाहायचा, किंवा मग असं गळा असेल तर आपल्या कोणत्या साईडला येतोय. आता हा माझ्या उजव्या साईडला येतोय, परंतु तुम्हाला सेल्फी कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट होतोय, त्यामुळे तुम्हाला तो दिसताना उलट्या बाजूने दिसत असेल, म्हणजे डाव्या साईडला दिसेल, पण हा उजव्या साईडला येतोय. आपला डाव्या साईडला पदर असतो, त्यामुळे हा गळा जो आहे तर तो उजव्या साईडला येतो, इथं पाहू शकता. आणि अशा प्रकारे ठरवलं जातं. तर हे इथं स्टोन वगैरे चिटकवलेले आहेत, हे मधले स्टोन हे पूर्ण चिटकवलेले आहेत आणि ही कडाची डिझाईन केलेली आहे. खूप सिंपल डिझाईन आहे, पण दिसताना खूप छान दिसते. आणि तुम्हाला पाहायची असेल तर याची स्लीवची आणि पाठीमागच्या गळ्याची दोन्हीची पण व्हिडिओ शेअर होणार आहेत चॅनलवरती, अजून केले नाही आहेत, पण आधी हा व्हिडिओ टाकणार आहे, नंतर शेअर करणार आहे. तर त्यामुळं तुम्ही पाहू शकता जाऊन, खूप सुंदर असं झालेलं आहे. आणि त्यानंतर हा गळा पण पहा. आणि ह्या ब्लाऊजची जी प्राईज आहे ना, तर ती मी घेतलेली आहे 2400 रुपये फक्त work करायची. जेणेकरून काय आहे, हे लटकन्स आहेत ना, हे आपण याचा चार्ज मी 400 रुपये घेते लटकन्स बनवायचा फक्त आणि work करायचे 2000 रुपये, असे याची प्राईस घेतलेली आहे आपण. तर तुम्हाला कोणाला लटकन नको येतं आणि फक्त ही डिझाईन बनवून हवी आहे तर तुम्हाला 2000 रुपयामध्ये बनवून भेटेल. आणि लटकन लावून सेम टू सेम पाहिजे असेल तर 2400 रुपये. कुठेही ऑल इंडियामध्ये तुम्ही पाठवू शकता blouse आणि work करून घेऊ शकता. आपण कुरिअरनं देखील blouse work करतो. मी माझा खाली नंबर देते, तिथं तुम्ही कॉल करू शकता. मी ahilyanagar मध्ये राहते. आणि ह्या ब्लाऊजला जे आहे ना तर प्राईस कशी ठरवायची हे देखील मी तुम्हाला सांगणार होते. तर हे पाहू शकता, हे जे स्टोन आहेत ना हे महाग असतात, हे फिटिंग स्टोन आहेत. इथं पण तेच यूज झालेत, इथं पण, इथं पण. म्हणजे याला work थोडं कमी आहे म्हणजे हाताने विणायचं, पण याला मला खर्च जास्त आलेला आहे. तर हे पाहू शकता, हे 100 ग्रॅम 120 रुपयाला भेटलेले आहेत मला. म्हणजे हे प्रत्येक स्टोन आणि हे सगळे वेगळे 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 आहेत आणि प्लस लटकनचा खर्च, त्यामुळं ब्लाऊजची प्राईस जी आहे तर ती वाढलेली आहे थोडीशी. तर तुम्हाला कळलं असेल आणि डिझाईन कशी वाटली कमेंट करून नक्कीच करा. आता दुसरी डिझाईन दाखवते. तर आता ही आहे दुसरी डिझाईन, ही थोडी सिंपल आहे आणि ही डिझाईनचा blouse माझा चौथा आहे. ही डिझाईन बनवून द्यायचा कस्टमरला. तर हा आपला चौथा blouse आहे जो की आपण एक म्हणजे कस्टमरला ही डिझाईन बनवून दिली आहे. खूप जणींनी ही डिझाईन बनवून घेतली आतापर्यंत माझ्याकडून. हे पाहू शकता, खूप सिंपल अशी डिझाईन आहे पण दिसायला खूप सुंदर दिसते. ही एक sluees, त्यानंतर ही याची दुसरी sluees आहे. हे पहा, असा याचा बॅक पार्ट आहे. त्यानंतर हा याचा पुढचा गळा आहे, हा देखील पाहू शकता, बरोबर माझ्या ह्याच साईडला येतोय आणि खूप सुंदर असा हा blouse झालेला आहे. याची प्राइस जी आहे ना तर ती आपण 1300 रुपये work आणि लटकनचे पण 400 रुपये एक्स्ट्रा म्हणजे 1700 रुपये घेतले आहे पूर्ण blouse work करायचे. तुम्हाला जर हे लटकन्स नको असतील ना स्लीवचे तर 400 रुपये कमी होतील, अन्यथा सेम असाच blouse हवा आहे तर तुम्हाला 1700 रुपयामध्ये बनवून भेटणार आहे. त्यामुळे कुणाला बनवायचं असेल तर लगेच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि याच्यामध्ये देखील प्राईज अशी ठरवली गेलेली आहे. हे इथं देखील हे पाहू शकता फिटिंगचे स्टोन आहेत आणि हे फिटिंगचे स्टोन पण महाग भेटतात, म्हणजे 120 रुपयाला 100 ग्रॅम भेटतात आमच्या इकडे. त्यामुळं ह्या ब्लाऊजची प्राईस म्हणजे थोडी एक्स्ट्रा जाते, 50-100 रुपयाने जास्त होते. तर त्यानंतर अजून हा एक पिंक कलरचाच blouse पीस आहे आणि हे सेम होते दोन blouse पीस, एक रेड होता आणि एक पिंक होता, पण मी त्यांना अगोदर देऊन टाकला रेड कलरचा आणि म्हणजे डिझाईन सेम होती. मी तुम्हाला याआधी पण एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन blouse work करायचे आणि त्याच्यावर डिझाईन सेम असणार आहे. आणि याचा ह्या डिझाईनचा पुढचा मागचा गळा, ती सॉरी पाठीमागचा गळा आणि sluees हे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर झालेले आहेत.
आणि खूप जणांनी पाहिलेले पण आहेत, खूप छान व्ह्यू आहे त्याच्या पाठीमागच्या गळ्याच्या व्हिडिओला. तर हे पाहू शकता खूप सुंदर असा याचा पाठीमागचा गळा झालेला आहे आणि sluees पण खूप सुंदर आहे. हे पहा इथं sluees देखील खूप सुंदर झाली आहे. ह्या ब्लाऊजची प्राइस आहे मी 1600 रुपये घेतलेली आहे. याला लटकन्स वगैरे नाही आहेत, इथं दिसत असेल तुम्हाला स्लीव्जला लटकन्स नाही आहेत ह्या ब्लाऊजला. 1600 रुपये आपण या ब्लाऊजची प्राइस घेतलेली आहे. तर याची प्राइस जास्त का झाली आहे तर ते मी तुम्हाला सांगते. तर ह्या ब्लाऊजची प्राइस जास्त का आहे हे मी तुम्हाला सांगते आता. तर इथं पाहू शकता हे जे आपण इथं work केलेलं आहे ना, तर याला एक पाईप, एक शुगर बीट्स आणि त्यानंतर एक टिकली, अशा प्रकारे याला सुईमध्ये भरायला खूप जास्त वेळ जातो आणि हे सगळं work त्याचंच आहे. म्हणजे एका वेळेस तीन हे एका याच्यासाठी एवढा एक हे असतं ना, याच्यासाठी तीन हे सुईमध्ये भरावं लागतात आणि त्यानंतर मग ते टाकावं लागतं. हे सुईमध्ये भरायला जास्त वेळ जातो, त्यामुळे याची प्राइस थोडी वाढली, त्यामुळे याची 1600 रुपये आपण प्राइस ठेवली होती. आता लास्टचा blouse दाखवते मी तुम्हाला. हा देखील खूप सुंदर आहे, मला तर खूप आवडला ह्या साडीचा कलर आणि blouse दोन्ही देखील. तुम्ही देखील कमेंट करून सांगा. तर blouse पीस जोपर्यंत शिवत नाही तोपर्यंत पैठणीच्या ब्लाऊजचे असे थोडे थोडे धागे निघतात, त्यामुळे त्याचा तर काही विषय नाही आहे. तर हे पाहू शकता याची बॉर्डर इतकी सुंदर वाटतीये. हे पहा घातल्यानंतर तो खूपच सुंदर दिसणार आहे. कसली भारी sluees वाटते. फक्त बॉर्डरला work आहे आणि वरती फक्त बुट्टी work आहे, तरी पण पहा किती सुंदर दिसतंय. आणि दुसरी देखील sluees अशीच आहे, किती सुंदर दिसतेय तुम्हाला तर माहिती. आणि याचा व्हिडिओ मी शेअर केलेला नाही आहे चॅनलवरती, कारण blouse बनवायला खूप कमी दिवस होते आणि प्लस एवढ्या डिझाईन शेअर करणं पॉसिबल नव्हतं. नेमकं मोबाईल हँग होत होता, त्यामुळे ही डिझाईन शेअर नाही केली. त्यानंतर मध्ये मध्ये आवाज येतोय, थोडंसं स्किप करा प्लीज. आणि याचा बॅक नेक पण पाहू शकता किती सुंदर झालेला आहे, इथं तुम्हाला दिसत असेल. हे पहा फक्त बॉर्डर आहे आणि सिंपल आहे बॉर्डर, पण त्यामुळे मी काही शेअर केली नाही. पण इथं पाहून पण तुम्ही करू शकता. फक्त गोल राऊंड आहे आणि बॉर्डर. त्यानंतर याचा पुढचा गळा देखील असाच आहे, पण दिसताना खूप सुंदर दिसतोय. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने एक शॉर्ट व्हिडिओ बनवून टाकेल, म्हणजे तिथं तुम्हाला सगळ्या डिझाईन्स ज्या आहेत तर त्या डिटेलमध्ये दिसतील. याची प्राइस देखील आपण 1600 रुपये घेतली होती, जेणेकरून ह्या ब्लाऊजला लटकन्स पण आहेत आणि लटकन्स नको असतील तर 1200 रुपये होतील. कुठेही तुम्ही असाल तरी पण कुरिअरनं तुम्ही ऑर्डर देऊ शकता. तर आता ब्लाऊजची प्राइस कशी ठरवली जाते हे मी तुम्हाला सांगणार आहे. ब्लाऊजची प्राइस जी आहे तर ती मी कशी ठरवते, त्याला लागणारं मटेरियल, त्याला किती खर्च येतो हे एक लक्षात घेतलं जातं ज्यावेळेस तुम्ही तो फोटो दाखवता त्यावेळेस.
प्लस त्याला आपल्याला किती वेळ लागणार आहे, आपण त्याला किती वेळामध्ये बनवू शकतो. आता माझी प्रॅक्टिस झाली आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगत असते माझ्या व्हिडिओमध्ये, मी ही sluees एवढ्या तासात बनवली, मी ही स्लीव्ज पाठीमागचा गळा तेवढ्या तासात बनवला. पण ज्यावेळेस आपण नवीन असतो त्यावेळेस आपल्याला खूप जास्त वेळ लागतो आणि हे कामं परफेक्ट प्रॅक्टिस न होतात, त्यामुळं प्रॅक्टिस ही महत्त्वाची असते. पण आपल्याला तिथपर्यंत जायला खूप वेळ गेलेला असतो, त्यामुळं आपण ती प्राईस घेऊ शकतो. असं काही नाही आहे की मी 2 तासात बनवली त्याचे एवढे पैसे घेतले, मग काहींचं असतं ना तुम्ही 1 तासात बनवली मग तरी एवढे चार्ज सांगितले, तर त्याच्या मागे लागणारं मटेरियल असतं, मेहनत असते. तुम्ही कोणत्या एरियामध्ये राहता हे देखील खूप डिपेंड करतं. तुमच्या ब्लाऊजला फिनिशिंग किती आहे, माझ्या डिझाईन्स तुम्ही ऑलरेडी पाहता चॅनलवरती देखील, तिथं तुम्हाला कळत असेल की आपल्या डिझाईन्सला फिनिशिंग किती असते, तर त्या फिनिशिंगवरती देखील प्राईस ठरवली जाते. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ही प्राईस ठरवली जाते. तुम्हाला कोणाला कोणताही ब्लाऊज डिझाईन्स आवडत असेल आणि वर्क करून चांगलं कोणी भेटत नसेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि आत्ताच तुमची ऑर्डर तुम्ही मला पाठवू शकता. हा व्हिडिओ इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून माझ्यासाठी वेळ काढला आणि हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.